बिग बॉसच्या घरामध्ये झालेला आहे वैभव चव्हाण आणि अभिजित सावंत यांच्यामध्ये वाद. तर नमस्कार मंडळी, Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, बिग बॉस मराठीच्या आजच्या भागाचा प्रमो थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झालेला आहे आणि या प्रमो दरम्यानच असं लक्षात येत आहे की अभिजित सावंत आणि वैभव चव्हाण या दोघांमध्ये झालेला आहे प्रचंड वाद. नक्की काय कारण आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रदर्शित झालेल्या प्रमोनुसार वैभव चव्हाण आणि घरातले इतर मंडळी सर्व गार्डन एरियामध्ये उभे असतात. तेव्हा वैभव चव्हाण अभिजित सावंतला असं म्हणतो की तू निक्कीला माझ्या मागून काहीतरी बोललास. त्यावरती अभिजित सावंत वैभवला असं म्हणतो की अरे बाबा, मी निक्कीला तुझ्याबद्दल काहीही बोललेलो नाही. त्यावरती निक्की मध्येच येऊन बोलते की हा, तू मला बोलला होतास, तू असं म्हणाला होता की मी वैभववरती आम्ही सर्वांनी एवढा विश्वास ठेवला, परंतु वैभवने परत तसंच केलं, त्यामुळे त्याच्यावरती विश्वास ठेवायला नको होता. त्यावरती अभिजित सावंत निक्कीवरती भडकतो आणि निक्कीला चिडून असं म्हणतो की मी तुला माझी मैत्रीण समजून तुझ्याजवळ जे बोलायला येतो, जे शेअर करतो, तेच माझी चुकी झाली. यानंतर अभिजित सावंत निक्कीला असं म्हणतो की मी तुझ्याकडे कधीच येणार नाही आणि तू देखील माझ्याकडे कधीच यायचं नाही. तो असंही म्हणतो की असे मित्र कधीच कोणाजवळही असू नयेत. तर मंडळी, निक्कीच्या या चुगली करण्यामुळे अभिजित आणि वैभवमध्ये झालेला आहे वाद आणि याचं कारण आहे मूळ निक्कीच. तर या तिघांमध्ये जे वाद आहेत याच्यावरती तुमचं प्रतिक्रिया काय आहे, तुमचं मत काय आहे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तसंच आपल्या बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह Entertainment World यूट्यूब चॅनलमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.